नमस्कार साहेब.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर गौतम झिने व माझे सहकारी रामदास खरात. आज आम्ही तुमच्या गोबीच्या प्लॉटवर आलेलो आहोत.
हो.
तर सर, आपलं नाव आणि ॲड्रेस काय?
माझं नाव सतीश नारायण जाधव.
बरं.
आम्ही दुधड, तालुका जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
बरं, तुम्ही ह्या गोबीसाठी नेक्सस कंपनीचा काय वापर केलेला आहे?
सर, आम्ही नेक्सस कंपनीचं झॅमिग्रो नावाचं औषध फवारणीसाठी यूज केलं आहे.
किती किती दिवसापूर्वी?
आता आम्ही 25 तारखेला हे केलं होतं बघा.
25 तारखेला.
हां.
बरं, तर ज्यावेळेस तुम्ही फवारणी केली त्यावेळेस प्लॉटची अवस्था कशी होती ना आज कशी आहे?
सर, हा प्लॉट आम्ही समजा ह्या प्लॉटवर फवारणी घेतलेली आहे त्याची आता, आणि ह्या प्लॉटवर घेतलेली नाही, पण ह्या प्लॉट होता.
बरं. अच्छा.
तर आता बऱ्यापैकी चांगल्यामध्ये कंडिशनमध्ये आलेला आहे तो.
बरं, म्हणजे तुम्ही जे झाईमग्रोची फवारणी घेतली त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात?
हो. हो, समाधानी.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सर, सल्ल्याच्या बाबतीत तर ते आणि त्यांचा प्लॉट वापरायला पाहिजे.
बरं. बरं, इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे? ओके, thank you, धन्यवाद. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर, आज आपण गोबीच्या प्लॉटमध्ये आहोत.
हो.
तर प्रथम आपलं नाव आणि तुमच्या गावाचं नाव सांगा.
माझं नाव सतीश नारायण जाधव, राहणार तालुका जिल्हा संभाजीनगर, राहणार दुधड.
राहणार दुधड. बरं बरं, हा गोबीचा प्लॉट तुम्ही केव्हा लागवड केलेली?
सर, आता ह्या गोबीची लागवड 25 डिसेंबरची आहे आणि आता हिला जवळपास समजा 25 डिसेंबर म्हणजे आता एक 15 ते 20 दिवसाचा प्लॉट आता बाकी आहे समजा, आता काढलेला येईल 15 दिवस.
अच्छा. बरं. बरं, मी तुम्हाला एक नेक्सस ॲग्री किट दिलेली आहे.
हो.
तर यामध्ये मी तुम्हाला 2 वेळेस आळवणी आणि 4 फवारण्या सांगितल्या होत्या.
हो.
त्यापैकी आपण आळवणी किती वेळेस केली आणि फवारणी किती वेळेस केली?
आता याला आळवणी समजा 2 वेळेस झाली आणि फवारणी आता समजा एकदा आणि आता दुसऱ्यांदा फवारणी आलेली आहे.
बरं. बरं, अगोदर फवारणी अगोदर आणि आळवणी अगोदर प्लॉटची स्थिती काय होती?
अगोदर सर एवढे म्हणजे पानाची साईज नव्हती आणि गड्ड्याचं पण वाढ नव्हती.
बरं.
आता पण वाढ मस्त चांगली वाढ झाली, झाडं पण एकदम चांगली बनलेली आहेत.
म्हणजे तुम्ही हे खत वापरून समाधानी आहात?
हो. रिझल्ट एकदम भारी आलेले आहेत.
बरं. अच्छा, रिझल्ट तुमच्या मनासारखा आलेला आहे.
हो.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्याला सांगतो की हे वापरा, याच्यात चांगला रिझल्ट आहे.
अच्छा. बरं, मी नेक्सस फाउंडर गौतम झिने व माझे सहकारी रामदासजी खरात आज आम्ही तुमच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद. Thank you.